नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. क्षेत्रातील युवकांना रोजगारासाठी भेल प्रकल्प सुरू करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनातून मागणी. भंडारा जिल्ह्यातील साकोली विधानसभा क्षेत्रात रोजगाराचे कुठलेही साधन नसून मोठे प्रकल्प नसल्याने बेरोजगारी वाढतच आहे. याचा मानसिक त्रास उच्च शिक्षण घेतलेल्या युवक युवतींना होत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे साकोली विधानसभा क्षेत्रात वाढलेली बेरोजगारी बघता क्षेत्रातील बेरोजगार युवकांना रोजगार मिळावा याकरिता थंड बस्त्यात असलेला भेल प्रकल्प सुरू करावा, जेणेकरून बेरोजगारी वाढणार नाही, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर मागणीचे निवेदन दिनांक 10 जानेवारी रोजी शिवसेना पक्षाचे सचिव संजय मोरे व पक्षाचे भंडारा गोंदिया लोकसभा निरीक्षक आशिष देसाई यांचेमार्फत शिवसेना लाखांदूर तालुका प्रमुख देवचंद कावळे यांनी दिले. निवेदन देतेवेळी शिवसेना पक्षाचे लाखनी तालुका उपप्रमुख सिद्धू हटवार उपस्थित होते. सध्या राज्यात भाजप आणि शिवसेना या एका बाकावरील दोन मित्र पक्षांची सत्ता आहे. तर याआधी सुद्धा सन 2014 ते 2019 मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपची, तर 30 जून 2022 पासून भाजप व शिंदे गटाच्या शिवसेनेची सत्ता आहे. याशिवाय 2014 पासून केंद्रात आलेल्या भाजप सरकारने रोजगाराचे अनेक मोठे आश्वासन दिले होते. मात्र सद्यस्थितीत रोजगाराची काय परिस्थिती आहे याचा सार विद्यमान मुख्यमंत्र्यांच्या गटाचे लाखांदूर तालुका प्रमुखांनी अप्रत्यक्षरित्या मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनातून कथित केला आहे. या निवेदनानुसार साकोली विधानसभा क्षेत्रात बेरोजगारी वाढली असून याचा मानसिक त्रास या क्षेत्रातील शिक्षित युवक युवतींना होत आहे. ही बाब सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटाचे शिवसेना ह्यांच्यासाठी चिंतनाचा विषय तर आहेच, मात्र क्षेत्राचे विद्यमान आमदार नाना पटोले यांनी सुद्धा याकडे नेटाने लक्ष देणे गरजेचे आहे. विशेष बाब म्हणजे ज्या तालुका प्रमुखांनी हे निवेदन दिले त्यांनी क्षेत्राची वास्तविकता निवेदनात मांडली आणि बेरोजगार तरुणांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याची निस्वार्थ मागणी केली आहे.